नमस्कार, मी सुनील काळे. या विशेष लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या बरोबर आहेत सकाळ माध्यम समूहाचे ग्रुप एडिटर आणि प्रमुख निलेश खरे सर. निलेश सर, स्वागत आहे आपलं.
Thank you Sunil.
सर्वात पहिला प्रश्न माझा हा आहे की काल बाजार पूर्णपणे पॉझिटिव्ह होता आणि आज निगेटिव्ह, असा परिणाम का जाणवला आणि किती काळ असा परिणाम जाणवू शकतो?
काल मुख्यतः बाजारात खूप मोठ्या प्रमाणावर पॉझिटिव्ह संकेत मिळाले. बाजारामध्ये म्हणजे बीएसई, एनएसई दोनही ठिकाणी एक मोठी वाढ जी आहे ती पाहायला मिळाली. आणि जर आपण वाढ बघितली ज्या शेअर्समध्ये होताना पाहायला मिळाली त्यामध्ये एल अँड टी असेल, टाटा मोटर्स असतील, या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ पाहायला मिळाली. याचं प्रमुख कारण ते म्हणजे क्वार्टर फोरचे जे रिझल्ट आलेले आहेत जानेवारी ते एप्रिल दरम्यानचे एकतीस मार्च पर्यंतचे, ते अनेक सेक्टर्समध्ये खूप पॉझिटिव्ह स्वरूपाचे आहेत आणि त्यामुळे एक पॉझिटिव्ह संकेत भारतीय अर्थव्यवस्था देते आहे की खूप चांगल्या स्वरूपामध्ये कंपन्यांचे डेव्हलपमेंट्स होत आहेत, रिझल्ट खूप चांगले येत आहेत, प्रॉफिटेबिलिटी वाढते आणि त्याचा परिणाम हा निश्चितपणे होता. पण हा सेक्टोरल रिझल्ट जे आहे ते गेली दहा बारा पंधरा दिवस येत होते तरी मार्केट त्यावर रिस्पॉन्ड करताना बघत नव्हतं. मात्र सीज फायरची बातमी आल्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती ही संपलेली आहे अशा स्वरूपाचे संकेत मिळाले. आणि ज्या ज्या वेळेला कोणत्याही देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती असते किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती तणावाची असते त्याचा परिणाम हा भारतीय बाजारावर किंवा कोणत्याही आंतरराष्ट्रीय बाजारावर होतो. आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार जो आहे, ज्याला आपण एफ आय आय म्हणून ओळखतो, हे एफ आय आय अशा वेळेला अशा देशांमध्ये गुंतवणूक करण्यापासून दूर राहतात. मात्र भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेलं सीज फायर आणि या युद्धबंदीचा आता तातडीनं कोणताही परिणाम हा अर्थव्यवस्थेवर होणार नाही असे संकेत मिळाल्यानंतर तातडीनं गुंतवणूक करायला एफ आय आय आणि त्याचबरोबर डी I I जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आपण म्हणतो, हे दोघंही समोर येताना आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यातून बाजारामध्ये खूप चांगली वाढ मिळाली. इतकंच नाही तर बाजाराने एक मोठं करेक्शन दिलं होतं आणि बाजार ज्या वेळेला करेक्शन देतो साधारण पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंतच्या करेक्शन्स या मोठमोठ्या शेअर्समध्ये आलेल्या होत्या आणि त्यामुळे त्या शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याची ही संधी आहे अशा स्वरूपाचा एक संकेत या ठिकाणी मिळताना पाहायला मिळाले आणि ती संधी या ठिकाणी भारतीय गुंतवणूकदारांनी आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांनी घेतली आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला की गेले दोन दिवस बाजारामध्ये चांगली वाढ पाहायला मिळाली. आज मार्केटमध्ये करेक्शन होतं, सेलिंग होतं, मात्र काल ज्या स्वरूपामध्ये प्रॉफिट जनरेट झाले होते त्यानंतर जे शॉर्ट टाइम इन्व्हेस्टर्स आहेत, जे ट्रेडर्स आहेत त्यांच्याकडून शॉर्ट सेलिंग होणं हे साहजिक होतं. शॉर्ट सेलिंग आज पाहायला मिळालं आणि त्यातून काही प्रमाणावर करेक्शन्स आहेत, मात्र हे करेक्शन्स हे निश्चितपणे बाजार सुदृढ आहे अशा स्वरूपाचे संकेत देणार आहेत आणि त्यामुळे बाजार आता पुन्हा एकदा चांगल्या स्वरूपामध्ये वाढ ही पुढच्या काही दिवसांमध्ये दाखवेल अशा स्वरूपाचे संकेत आपल्याला मिळताना पाहायला मिळत आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये टॅरिफ वॉर होतं, त्याला आता नव्वद दिवसांची स्थगिती मिळाली, तर त्यामुळे कुठेतरी गुंतवणूकदार शांत झालेत किंवा त्यांनी कुठे सुटकेचा निश्वास सोडलाय असं तुम्हाला वाटतं?
जर आपण चीन आणि भारताची तणावात्मक किंवा चीन आणि अमेरिकेच्या ताणल्या गेलेल्या व्यापारी संबंधांवर नजर टाकली तर गेल्या काळामध्ये गेले दीड दोन महिने म्हणजे मुळात भारतीय बाजार बाजारामध्ये जो तणाव पाहायला मिळाला होता त्याचं मुख्य कारण अमेरिका आणि चीन यांच्यातलं जे ट्रेड वॉर होतं त्या ट्रेड वॉरचा परिणाम हा भारतीय बाजारांवर पाहायला मिळत होता आणि त्यातून भारतीय बाजार हे मोठ्या प्रमाणावर गडगडताना पाहायला मिळाले. आता चीन आणि अमेरिकेमध्ये हातमिळवणी होते अशा स्वरूपाचा चित्र आहे. कालच अमेरिकेने उघडपणे आपण चीन बरोबर चर्चा करून ट्रेड संदर्भातले जे वाद आहेत ते त्याची मध्यस्थता आपण करतोय, त्यातून तोडगा आपण काढतोय अशा स्वरूपाचे स्पष्ट संकेत अमेरिका आणि चीनकडून दोघींकडून आले आणि त्यामुळे अमेरिका आणि चीन ट्रेड वॉर थांबेल अशा स्वरूपाचे स्पष्ट संकेत आहे. याचा फायदा निश्चितपणे वेगवेगळ्या बाजारांना मिळताना पाहायला मिळेल आणि त्याचमुळे बाजार पुन्हा एकदा वाढ नोंदवतोय अशी शक्यता पाहायला मिळाली. कोणतेही ट्रेड वॉर असो किंवा मग ते स्ट्रॅटेजिकल वॉर असो, कोणतंही युद्ध हे बाजाराला परवडणार नसतं, कारण अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये लोक शेअर बाजारात गुंतवणूक करता सोन्यासारख्या सॉलिड इन्व्हेस्टमेंट म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्यामध्ये गुंतवणूक करताना पाहायला मिळतात. सोन्याचे भाव एक लाखापर्यंत याच काळामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळाले. साधारण ब्याऐंशी हजारापासून एक लाखापर्यंतची वाढ जी आहे ती सोन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली प्रति तोळा. काल आणि आजमध्ये सोन्याचे भाव कमी होताना पाहायला मिळाले. तीन ते पाच हजारापर्यंतची घट ही सोन्याच्या बाजारात झाली. स्पष्ट आहे की शेअर बाजारात ज्या वेळेला तणाव असतो युद्धजन्य परिस्थितीचा, तर त्यावेळेला सोन्यासारख्या अत्यंत सुरक्षित अशा गुंतवणुकीमध्ये गुंतवणूक होते. आता सोन्यातली गुंतवणूक कमी होत जाते आणि ती पुन्हा शेअर बाजारात येताना पाहायला मिळते, कारण शेअर बाजारामध्ये अपॉर्च्युनिटीज दिसत आहेत. साहजिक आहे त्या अपॉर्च्युनिटीज घेण्यासाठी लोक गुंतवणूक करतील. काही लोक अगदी दोन टक्के तीन टक्क्याच्या प्रॉफिटसाठीही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करताना पाहायला मिळतात, काही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी जातात आणि दोघांसाठी बाजार जो आहे तो अत्यंत सकारात्मक दिसतोय आणि त्याचा परिणाम दिसतोय की गुंतवणूकदार हा बाजाराकडे आकर्षित होतोय.
तर आपण बघितलं तर गेल्या वर्षभरापासून म्हणजे दोन हजार पंचवीसचं हे पूर्ण वर्ष कुठेतरी मार्केट करेक्शन देताना दिसतंय. अचानक वरती जातं, अचानक खाली जातं. जवळपास बहात्तर अंशांपर्यंत हे मार्केट खाली गेलेलं पाहायला मिळालेलं होतं. आगामी काळामध्ये अजूनही मार्केट अशाच पद्धतीनं चालेल आणि दोन हजार पंचवीस मध्ये कशा पद्धतीनं मार्केट राहील असं तुम्हाला वाटतं?
या परिस्थितीमध्ये मुळात कोणत्याही बाजारात जर आपण गुंतवणूक करायची म्हटली तर ती गुंतवणूक हा बाजार सकारात्मक होतो म्हणजे कोणत्याही शेअरमध्ये पैसे लावणं अशा स्वरूपाचा काही विचार असू शकत नाही. जर गुंतवणूक करायची असेल तर मुळात पोटेन्शियल शेअर्स कोणते आहेत? भारतातला युद्धजन्य परिस्थिती संपली असं जरी आपण म्हणत असलो, युद्ध विराम झाला असं म्हणत असलो तरी तणाव मात्र कमी होणार नाही आणि भारताला येत्या काळामध्ये युद्ध सामुग्रीमध्ये गुंतवणूक वाढवावी लागणार. इतकंच नाही तर पाकिस्तानमध्ये ती गुंतवणूक वाढीला लागणार आणि भारतातलं जी गुंतवणूक वाढेल ती बिलियन्स ऑफ डॉलर्समध्ये किंवा अरबो रुपयांमध्ये असेल. आणि भारताचं जे आत्ताचं धोरण आहे की डोमेस्टिक लेवलवर भारतीय बनावटीची युद्ध सामुग्री ही विकसित करणं, अशा अनेक कंपन्या आहेत ज्या भारतीय बनावटीची युद्ध सामुग्री तयार करतायत. या कंपन्यांना या ठिकाणी खूप संधी असेल. ड्रोन टेक्नॉलॉजी असेल, सॅटेलाइट टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून क्षेपणास्त्र टेक्नॉलॉजी असेल, ड्रोन टेक्नॉलॉजीमध्ये खूप कंपन्या अगदी पुणे, सातारा या भागापासून तर भारतातल्या विविध क्षेत्रांमध्ये काम करतायत आणि त्यामुळे साहजिक आहे या टेक्नॉलॉजी तयार करणाऱ्या कंपन्यांना येत्या काळामध्ये खूप मोठी संधी असेल डीआरडीओच्या माध्यमातून आणि खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक या कंपन्यांमध्ये किंवा खूप चांगला रिझल्ट जे आहेत ते या कंपन्यांकडे असतील, ऑर्डर्स असतील आणि त्यामुळे या कंपन्यांमध्ये गुंतवणूक जी आहे ती निश्चितपणे काही लोक करण्याचा प्रयत्न करतील. गेल्या काळामध्ये डिफेन्स सेक्टरमध्ये ज्या ज्या कंपन्या होत्या त्यांच्यात गेल्या पाच वर्षाचा जर आपण ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर डिफेन्स सेक्टरमध्ये खूप चांगली गुंतवणूक झालेली आहे आणि त्याचे परिणाम हे बाजारातल्या पण डिफेन्स सेक्टरच्या कंपन्यांमध्ये पाहायला मिळाले आणि त्यामुळे साहजिक आहे डिफेन्स असेल, मेडिकल सेक्टर जे आहे, मेडिकल सेक्टरमध्ये खूप चांगली गुंतवणूक, कारण अत्यंत गरजेच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या जीवनावश्यक आहेत, त्या गोष्टींमधली गुंतवणूक वाढेल. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट अत्यंत महत्वाचं असेल, मग ते नॉर्थ ईस्ट सारख्या राज्यांमध्ये असो, काश्मीर असो किंवा ज्या नॉर्दर्न बॉर्डर एरियाज आहेत तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठ्या प्रमाणावर डेव्हलप करावं लागेल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ज्या आहेत मोठ्या, ज्या जायंट प्रोजेक्ट्स हँडल करतात, अशा कंपन्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संधी मिळेल. भारत सरकार निश्चितपणे या परिस्थितीमध्ये गुंतवणूक वाढवत नेईल आणि गुंतवणूक ज्या वेळेला वाढेल तर त्यावेळेला तिथे प्रॉफिटेबिलिटी वाढेल आणि त्यासाठी म्हणून गुंतवणूकदार निश्चितपणे या कंपन्यांचा विचार करू शकतील. मात्र पोटेन्शियल चेक केल्याशिवाय कोणी गुंतवणूक करावी असा सल्ला कोणीच देणार नाही आणि त्यामुळे पोटेन्शियल चेक झाले पाहिजे, ट्रॅक रेकॉर्ड चेक झाले पाहिजे आणि ट्रॅक रेकॉर्ड चेक झाल्याशिवाय म्हणजे पी रेशो काय आहेत, रिटर्न्स काय येत आहेत, प्रति शेअर रिटर्न्स काय आहेत हे बघितल्याशिवाय गुंतवणूक करणं किंवा ॲसेट साईज काय आहेत. अनेक कंपन्या आहेत ज्या फक्त व्हर्च्युअल स्वरूपामध्ये पाहायला मिळतात, त्यांचा ग्राउंड ॲसेट्स काहीच नसतात. याचा अभ्यास केल्याशिवाय कोणी गुंतवणूक करावी असा सल्ला कधीच कोणी देणार नाही आणि त्यामुळे याचा अभ्यास करूनच गुंतवणूकदारांनी पुढे जायला हवं.
काल पंतप्रधान मोदींनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये सांगितलं की ऑपरेशन सिंदूर अजून थांबलेलं नाहीये, त्यामुळे त्याची अनिश्चितता या पूर्ण मार्केटवरती राहील असं तुम्हाला वाटतं का?
सुनील, या पूर्ण परिस्थितीमध्ये सध्या राजकीय पातळीवर देशामध्ये स्थैर्य आहे असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मग महाराष्ट्रात असो किंवा देशाच्या पूर्ण पातळीवर असो, राजकीय स्थैर्य हे अत्यंत महत्वाचं असतं कोणत्याही देशाच्या विकासामध्ये. गुंतवणूकदार त्याच वेळेला त्या देशांमध्ये येतो ज्या वेळेला तिथे राजकीय परिस्थिती स्थिर असेल, कारण तो कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करत असतो आणि गुंतवणूक तिथेच केली जाते जिथे स्थिरता असते. आणि त्यामुळे भारतातली राजकीय स्थैर्य ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. इतकंच नाही तर भारतीय बाजारामध्ये अत्यंत स्वस्त स्वरूपामध्ये मॅनपॉवर अवेलेबल आहे आणि चायनानंतर भारत हा अत्यंत वेगानं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये डेव्हलप होऊ शकतो. चायनातल्या मॅनपॉवरचा जर आपण विचार केला तर चायनातल्या मॅनपॉवर कॉस्ट या तीन पट झालेल्या आहेत. म्हणजे भारतात ज्या स्किलसाठी ज्या व्यक्तीला आपल्याला एक लाख रुपये खर्च करावा लागतो, त्याच ठिकाणी चायनामध्ये तो तीन लाखापर्यंत करावा लागतो. आणि अमेरिकेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये त्या स्किलसाठी तुम्हाला साधारण सात लाख ते दहा लाख रुपये मोजावे लागतात. अशा परिस्थितीमध्ये जर टेन पर्सेंटमध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग स्किल मॅनपॉवर अवेलेबल होत असेल तर जगातल्या सगळ्या मोठ्या कंपन्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी भारतात येऊ शकतात. आजही आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर स्किल डेव्हलप करण्याची संधी आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये जिथे स्थिरता आहे, साऊथ इंडियन राज्य ही मुख्यतः जास्त राजकीय पातळीवर स्थिर पाहायला मिळतात, त्यामुळे तिथली गुंतवणूक वाढताना पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक येत्या काळात वाढू शकते आणि जर या कंपन्या भारतामध्ये आल्या तर निश्चितपणे रोजगाराच्या खूप संधी उपलब्ध होतील, विकासाची संधी खूप असेल. म्हणजे आयफोन सारखी कंपनी भारतात येते आणि चीनमधली मॅन्युफॅक्चरिंग पूर्णतः बंद करून येत्या काळामध्ये भारतातून आयफोनची निर्मिती होईल अशा स्वरूपाचे स्पष्ट संकेत देते. अमेरिकेमध्ये आज जो मॅन आयफोन तयार होऊन जातोय तो भारतात तयार होतोय अशा स्वरूपाचं चित्र आहे. तर साहजिक आहे अशा स्वरूपाचं चित्र तयार होणं गरजेचं आहे. जगभरामध्ये मार्केटमध्ये मोठ्या कंपन्यांचे जे प्रोडक्शन्स आहे, आयफोन असेल किंवा अगदी टेस्ला सारखी कंपनी भारतात येऊ पाहते, अशा कंपन्यांनी मॅन्युफॅक्चर हब म्हणून भारताकडे बघितलं पाहिजे. कारण इथे मॅन्युफॅक्चर इथे मॅनपॉवर कॉस्ट खूप स्वस्त आहे आणि सगळ्यात महत्वाची असते ती मॅनपॉवर. जर मॅनपॉवर कॉस्ट चांगली असेल आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली असेल तर कोणती कंपनी निश्चितपणे भारतात गुंतवणूक करेल आणि त्याचा फायदा ओव्हरऑल इकॉनॉमीला खूप मोठ्या प्रमाणावर होईल. कारण अर्थव्यवस्था हे चक्र आहे. रोजगार आला तर पैसा येतो, पैसा खिशात असला तर तो खर्च करायला बाहेर पडतो, खर्च करायला बाहेर पडला तर दुकानात खरेदी वाढते, दुकानात खरेदी वाढली तर मॅन्युफॅक्चररकडे डिमांड वाढते, मॅन्युफॅक्चररकडे डिमांड वाढली तर तो पुन्हा रोजगार तयार करतो आणि त्यातून एक चक्र असतं, जे चक्र अर्थव्यवस्था विकसित करत जातं. पैसा जितका वाहता राहतो, ती लक्ष्मी चंचल असते म्हणतात. लक्ष्मी जितकी वाहती राहील तितकी ती वाढत राहते. ती एका ठिकाणी थांबली की ती विकसित होऊ शकत नाही. आणि त्यासाठी म्हणून अर्थव्यवस्था जितकी वेगानं पुढे जाईल, प्रत्येकाच्या हातात जितका पैसा खेळेल तितकी अर्थव्यवस्था वेगानं वाढेल आणि त्यासाठी म्हणून निश्चितपणे भारतीय अर्थव्यवस्था आणि सध्याची परिस्थिती ही सकारात्मक आहे असं म्हणायला काही हरकत नाही.